सांगलीवरून तासगावला जाणाऱ्या रोडला बुधगाव माधवनगर या ठिकाणी रोज होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन बुधगाव येथे बुधगाव व्यापारी असोसिएशन, माधवनगर व्यापारी असोसिएशन आणि माधवनगर बुधगाव येथील नागरिक यांच्या वतीनं मीटिंग आयोजित केली होती. यावेळेस माधवनगर ते बुधगाव हा रस्ता आता वाहतुकीसाठी खूपच अपुरा पडत आहे. ही दोन्ही गावे सांगली शहराच्या लगत असल्यामुळे या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात रहदारी आहे. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत असल्याने हा रस्ता रुंदीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच या रस्त्यासाठी पर्यायी रस्ता रिंग रोड असणेही गरजेचे आहे, अशी प्रमुख मागणी होती. यावेळी बैठकीला मार्गदर्शन सतीश साखळकर यांचे लाभले. या बैठकीला बुधगावचे बजरंग पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, माजी सरपंच प्रवीण पाटील, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य अनिल भाऊ डुबल, प्रशांत मोहिते, बाळासाहेब पाटील, कुलदीप पाटील, विनायक शिंदे, मनोहर भगत, मयूर पाटील, विजय पाटील, संदीप पवार, माधवनगर सरपंच अंजू तोरो, माजी सरपंच अनिल पाटील, व्यापारी असोसिएशनचे प्रदीप बोथरा, दत्ता पाटील, शेखर तोरो, विक्रम मेहता, माणिक पाटील, गजानन साळुंकी, आनंद देसाई, सतीश खांबे, अण्णा मोने आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंग पाटील यांनी बुधगाव येथील विठ्ठल मंदिर येथे केले होते.